हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय प्राथमिक विभाग वसमत येथील आदर्श मुख्याध्यापिका श्रीमती जिजाबाई पांडुरंग जाधव सारंग यांचा सेवापूर्ती गौरव समारोह मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, अध्यक्ष, बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्था वापटी तथा माजी सहकार राज्यमंत्री यांनी आदर्श मुख्याध्यापिका श्रीमती जिजाबाई पांडुरंग जाधव यांचा व त्यांच्या परिवाराचा सत्कार सन्मान केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार मुंजाजीराव जाधव, उपाध्यक्ष माजी आमदार पंडितराव देशमुख, सचिव शिक्षणाधिकारी हिंगोली शिवाजीराव पवार, प्रशांत दिग्रसकर, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी हिंगोली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले उमाकांत शिंदे, नितीन जाधव, ॲडव्होकेट रामचंद्र बागल, ॲडव्होकेट अशोकराव सावंत, शंकरराव कराळे, अनिल नागरे, प्रल्हाद सावंत, राम जुंजुर्डे, प्रवीण शेळके, प्राध्यापक नवनाथ लोखंडे, प्रशासकीय अधिकारी बाबूराव खिल्लारे, बी डी कदम, युवा नेते अतिश दांडेगावकर यांच्यासह बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्थेतील कर्मचारी, अधिकारी, सामाजिक स्तरावरील सर्व नागरिक, बहिर्जी इंटरनॅशनल स्कूलचे कर्मचारी, अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी आदर्श मुख्याध्यापिका यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी आदर्श मुख्याध्यापिका श्रीमती जिजाबाई पांडुरंग जाधव सारंग यांनी आलेल्या सर्व लहान थोर मान्यवर, पदाधिकारी यांचे आभार मानले.
त्याचे सचिव पंडितराव देशमुख सर, मंगाजीराव जाधव, तसेच अ, शिक्षण विभागातील पवार साहेब या सर्वांचं मला खूप सहकार्य लाभलेलं आहे आणि शाळेची खूप प्रगती झालेली आहे. अशी उत्तरोत्तर प्रगती व्हावी हीच भावना या ठिकाणी व्यक्त करते.
कमल साहेब, कमल किशोर.
कमल किशोर क- कदम साहेब यांच्यामुळे मी डीएडला लागले आणि हा सोहळा मला आज अनुभवता आला, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानते.
आपला या शाळेमध्ये किती वर्षाचा प्रवास झाला आणि कशा पद्धतीने झाला, काय आठवणी सांगा.
माझा या शाळेतील बत्तीस वर्षाचा प्रवास आहे आणि तो सुरुवातीला खूप कठीण होता, पण आता खूप सुखकर झाला आणि विद्यार्थी, पालक सर्वजण खूप आनंदी आहेत आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे.